नमस्कार. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस प्रात्यक्षिक, तोंडी, अंतर्गत मूल्यमापन श्रेणी इत्यादी परीक्षांचे गुण ऑनलाईन पद्धतीने भरण्याबाबतचे कार्यपद्धती. एक फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेपासून इयत्ता दहावी, बारावीच्या प्रात्यक्षिक, तोंडी, अंतर्गत मूल्यमापन श्रेणी इत्यादी परीक्षेचे गुण ओ एम आर गुणपत्रकाऐवजी प्रत्येक कनिष्ठ महाविद्यालय, शाळा यांनी मंडळाच्या W W dot Maha S S C board dot in या संकेतस्थळावरील internal oblique practical mark and grade या लिंकमधून प्रचलित ॲप्लिकेशन भरण्यासाठी वापरत असलेल्या लॉग इन I D व पासवर्डचा वापर करून मंडळाकडे पाठवायचे आहेत. गुण नोंदविण्याकरता मेकर चेकर कार्यपद्धती वापरायची असून त्याकरता सध्याच्या लॉग इन I D, जसे इयत्ता बारावी जे अंडरस्कोर वन तसेच दहावी यस अंडरस्कोर वन हा अनुक्रमे प्राचार्य, मुख्याध्यापक यांच्यासाठी असून त्यांनी चेकर म्हणून काम करावयाचे आहे. या मुख्य लॉग इन I डीमधून सर्वप्रथम शाळा महाविद्यालयाचा अधिकृत ईमेल व जबाबदार प्रतिनिधीचा मोबाईल नंबर याची नोंद करावयाची आहे. दिलेला मोबाईल नंबर व ईमेल हा ओ टी पीद्वारे सत्यापित, व्हॅलिडेट केला जाईल. या मुख्य लॉग इन I डीमधून कमीत कमी एक किंवा एकापेक्षा अधिक आवश्यक आवश्यकतेनुसार मेकर युजर, गुण नोंद करणारा तयार करणे आवश्यक राहील. त्याकरिता मुख्य लॉग इनमधून युजर्स लिंकमधून युजर्स ॲड करावा. त्याकरता संबंधित युजर्सचे नाव, मोबाईल क्रमांक व ईमेलची आवश्यकता आहे. तदनंतर त्याखालील मेकर अँड चेकर लिंकवरून त्या युजरला मेकर असा रोल असाइन करून घेणे गरजेचे आहे. सद्यस्थितीत केवळ मेकर हा रोल असाइन करावा. तसेच नव्याने ॲड केलेला युजरचा पासवर्ड हा त्याच्या नोंदवलेल्या ईमेलवर प्राप्त होईल. मुख्य इनबॉक्समध्ये ईमेल प्राप्त न झाल्यास स्पॅम फोल्डरमध्ये सुद्धा पाहावे.
मेकर लॉग इनमध्ये विषयनिहाय, माध्यमनिहाय त्या त्या विषयाच्या विद्यार्थ्यांची कोरी पृष्ठे, ब्लँक मार्कशीट प्रात्यक्षिक परीक्षेदरम्यान गुणांकन करण्यासाठी उपलब्ध होतील. विषयनिहाय प्रात्यक्षिक अंतर्गत मूल्यमापन झाल्यानंतर संबंधित विषयाच्या कोऱ्या गुणपत्रकावर, ब्लँक मार्कशीट, बैठक क्रमांकानुसार सीट नंबर वाईज गुणाच्या श्रेणीची नोंद घेऊन मेकर लॉग इनमधून त्याची H S C mark grade या ऑप्शनमधून ऑनलाईन एंट्री करावयाची आहे. सदर गुणांची नोंद योग्य झाली आहे का याबाबत प्रिंटआउट काढून खात्री करून घेता येईल. एका विषयाच्या सर्व गुणांची श्रेणींची ऑनलाईन नोंद झाल्यानंतर त्या विषयाकरता Send for approval to checker हा ऑप्शन अनेबल होईल. त्याद्वारे सर्व पृष्ठे ही चेकरकडे तपासणीसाठी पाठविता येतील. अशा प्रकारे सर्व पृष्ठे एंट्री करून चेकरकडे तपासणीसाठी पाठवायची आहेत. चेकर युजरला इयत्ता बारावी जी अंडरस्क्रोल एक तसेच दहावी एस अंडरस्क्रोल एक त्यांच्या लॉगिनमधून मेकर युजरने पाठवलेली सर्व पृष्ठे H S C mark oblique grade या ऑप्शनमध्ये तपासण्यासाठी उपलब्ध होतील. चेकर युजरने सर्व विषयाच्या गुणाचे श्रेणीची नोंदी तपासून पृष्ठनिहाय मान्य करावयाचे आहेत. सर्व पृष्ठे ॲप्रूव्ह झाल्यानंतर सेंड फॉर बोर्ड ॲप्रुव्हल हा ऑप्शन अनेबल होईल. त्या ऑप्शनमधून सर्व विषयाचे अंतिम गुण व श्रेणी मंडळाकडे पाठवायच्या आहेत. आपल्या कनिष्ठ महाविद्यालय शाळेतील विद्यार्थ्याचे बैठक क्रमांकनिहाय ऑनलाईन पद्धतीने नोंदवलेल्या गुणाची फायनल प्रिंटआउट घेऊन त्यावर अंतर्गत व बहिस्थ परीक्षकाची स्वाक्षरी आवश्यक त्या विषयाच्या बाबत व तोंडी अंतर्गत मूल्यमापन श्रेणी इत्यादी गुणतक्त्यानुसार संबंधित विषय शिक्षकाची स्वाक्षरी घेऊन गुणतक्त्यावर प्राचार्य, मुख्याध्यापक यांनी कनिष्ठ महाविद्यालय शाळेचा शिक्का उमटून स्वाक्षरी करायची आहे. सदरचे गुणतक्ते विभागीय मंडळाकडे निर्धारित तारखेस प्रचलित पद्धतीप्रमाणे सीलबंद पाकिटामध्ये पाकिटवार शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव, इंडेक्स नंबर घालून जमा करायचे आहे. तसेच गुणतक्त्याची एक प्रत शाळा व कनिष्ठ महाविद्यालयात माहितीसाठी जतन करणे आवश्यक आहे. प्रात्यक्षिक तोंडी श्रेणी अंतर्गत मूल्यमापन परीक्षा नियमित कालावधीमध्ये देऊ शक न शकलेल्या विद्यार्थ्यांसाठी सदरची परीक्षा आउट ऑफ टर्न लेखी परीक्षेनंतर राज्य मंडळाने कळवलेल्या वेळापत्रकानुसार आयोजित करण्यात येईल.
नियमित कालावधीमध्ये जे विद्यार्थी हजर गैरहजर राहिलेले आहेत, अशा विद्यार्थ्याचे बैठक क्रमांक सदर आउट ऑफ टर्न परीक्षेसाठी त्या त्या कनिष्ठ महाविद्यालयांना, शाळांना उपलब्ध करून दिले जातील. सदर विद्यार्थ्याचे गुण ऑनलाईन पद्धतीने आउट ऑफ टर्न मार्क्स या ऑप्शनद्वारे नोंदवण्याची कार्यवाही व शाळा आणि महाविद्यालय उपरोक्त पद्धतीने मेकर व चेकर लॉग इनचा वापर करून करावयाचे आहे. अतिविलंब शुल्काच्या मुदतीमध्ये आवेदनपत्रे भरलेल्या व या गुणांना ऑनलाईन सिस्टीममध्ये ज्या विद्यार्थ्याचे बैठक क्रमांक उपलब्ध झालेले नाहीत अथवा विषय बदल केलेले आहे, अशा सर्व विद्यार्थ्याचे गुण प्रचलित पद्धतीने निर्धारित तारखेस विभागीय मंडळाकडे जमा करावयाचे आहेत. Steps in online internal grade marks submission. Start login with existing username and password. Register your mobile and email I D with O T P. Add one user and assign him as a maker. Login with maker user and download blank mark list for exam. After exam, enter marks with maker login in H S C mark grade menu. After entry of all marks for any of subject is completed, send these marks to checker by pressing send for approval to checker button. Login with checker login. Check and approve each page. Marks entered by maker. After all pages approved by checker, submit all pages to board by clicking on send for board approval link. Take final subject wise printouts and submit to divisional boards with signature and stamps on given date. Finish. Thank you.